Pune बिल्डरपुत्र पोर्शे हिट अँड रन प्रकरणानंतर मुंबईत अशी घटना घडली आणि पुण्यात पुन्हा एकदा हिट अँड रनचा हा असाच प्रकार घडलेला आहे, ज्यामध्ये एका पोलीस कर्मचाऱ्याच्या जीवावर बेतलंय तर त्यांचे सहकारी जबर जखमी झाले. Nashik आत पाठलाग सुरू असताना तस्करांनी घडवलेल्या अपघातात एका कर्मचाऱ्याचा मृत्यू झालाय, तिघे जखमी झाले. पाहूया पोलिसांनाच लक्ष्य करण्यात आलेल्या या घटनांविषयीचा हा सविस्तर रिपोर्ट.
पुण्याच्या बोपाडीत आणि Nashik मधल्या हरनूलमध्ये वर्दीतील पोलिसांनी जीव गमावलाय. कर्तव्य बजावताना सुसाट वेगाच्या थराराचे हे बळी ठरलेत. पुण्याच्या बोपाडीतल्या हॅरिस पुलाखाली एका सुसाट कारनं एका बाईकला जोरदार धडक दिली. धडक दिल्यानंतर तितक्याच भरधाव वेगानं ती कार निघून गेली. बाईकवर खडकी पोलीस ठाण्यातले दोन बीट मार्शल गस्त घालत होते. अवघ्या अर्ध्या तासाआधी त्यांनी ताटातूट झालेल्या चिमुकलीला कुटुंबियांच्या सुखरूप हवाली केलं होतं. या चांगल्या कामाचं कौतुक आणि आनंद नीटसा साजराच करता आला नाही. त्या अगोदरच समाधान कोळींचा रस्त्यावर तडफडत मृत्यू झाला, तर त्यांचे सहकारी संजोग शिंदेंना गंभीर जखमा झाल्यात.
पुण्यातल्या हिट अँड रन प्रकरणात ज्या पोलीस कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला आणि एक गंभीर जखमी आहे, त्या ज्या गाडीनं धडक दिली ती ही गाडी आहे. गाडीचं आणि टू व्हीलरचं इन्स्पेक्शन करणार आहे आणि या सगळ्या प्रकरणात एकाला पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. मात्र ही जी गाडी आहे त्या गाडीने धडक दिलेली होती. या गाडीनेच पुणे पोलिसांच्या एका कर्मचाऱ्याचा जीव घेतला आहे.
पुण्याच्या कल्याणीनगरमधली पोर्शे कारच्या धडकेत दोघांचा मृत्यू झाल्याची घटना ताब्यात असताना या अगदी तशाच घटनेनं पुणे हादरलंय. या घटनेत एका संशयिताला ताब्यात घेण्यात आलंय. पोलीस त्याच्याकडे या घटनेसंदर्भातील चौकशी करतायत. मात्र एक कर्तव्य तत्पर अधिकारी पुणे पोलिसांनी गमावलेला आहे.
आत्तापर्यंत एक आरोपी ताब्यात घेतलेला आहे, सिद्धार्थ उर्फ गोट्या राजू केंगार हा आपण ताब्यात घेतलेला आहे. त्याबरोबर वाहन पण आपण जप्त करण्यात आलेलं आहे, ताब्यात घेतलेलं आहे वाहनसुद्धा. ठोकर अत्यंत गंभीर स्वरूपात दिसून येते आणि त्यामध्ये आमचे कर्मचारी त्यामध्ये एक मयत झालेले आहेत, समाधान कोळी, आणि दुसरे संजोग श्याम शिंदे जखमी आहेत. त्यांना तात्काळ रुबी हॉलला मी पाठवलेलं होतं. त्यांच्यावर उपचार आता ते आउट ऑफ डेंजर आहेत.
Nashik मध्ये रात्री मद्य तस्करांच्या सिनेस्टाईल पाठलागाचा थरार रंगला. सिल्वासाहून एक कार बेकायदा मद्यसाठा घेऊन येत असल्याची टीप राज्य उत्पादन शुल्क विभागाला मिळाली. Nashik मध्ये दोन ठिकाणी त्या जीपला अडवण्याचा प्रयत्नही झाला, मात्र तस्करांनी पोलिसांना चकवत सुसाट पळ काढला.
पाठलाग करत असतानाच आम्ही त्यांच्या मागं होतो, तेव्हा त्यांनी आम्ही त्याला थोडा असा क्रॉस करण्याचा प्रयत्न केला, तेव्हा त्या गाडीने आम्हाला डॅश मारला, तेव्हा गाडी पलटी झाली. ती गाडी अडवण्याचाच प्रयत्न करत होतो आम्ही, पण ती गाडी फार जोरात होती, तो थांबत नव्हता. त्यांनी चांदवडचे बॅरिकेटिंग पण उडवून पळाला होता तो. चांदवडला आम्ही कॉन्टॅक्ट केला होता का गाडी ब्लॉक करा, पण ते बॅरिकेट उडवून पण तो पळाला जोरात. ते अडवण्याचा प्रयत्न केला पण त्यांनी गाडीला हे केलं आमच्या.
या घटनेमध्ये राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या वाहनाचा अक्षरशः चक्काचूर झाला. जीपचे चालक कैलास कसबेंना जीव गमवावा लागलाय, तर त्यांच्या इतर सहकाऱ्यांवर उपचार सुरू आहेत.
मध्यरात्री Nashik च्या ग्रामीण पोलीस हद्दीमध्ये असलेल्या चांदवड तालुक्यातील हरनुल टोलनाक्यावर राज्य उत्पादन शुल्काच्या विभागाच्या जी कार आहे स्कॉर्पिओ कार, तिचा झालेला हा अपघात आणि अपघाताच्या पा-, नंतर झालेली गाडीची ही अवस्था, अक्षरशः गाडीचा या ठिकाणी चक्काचूर झालेला आहे. पुढील बाजू पूर्णतः या ठिकाणी, अ, तुटलेल्या अवस्थेमध्ये बघायला मिळते. आणि याच अपघातामध्ये याच स्कॉर्पिओ, अ, वाहनाचे जे चालक होते कैलास कसबे, त्यांचा दुर्दैवी यामध्ये मृत्यू झाला आहे. तर आणखी जे तीन कर्मचारी आहेत ते गंभीर जखमी आहेत, त्यांच्यावर, अ, खाजगी रुग्णालयामध्ये उपचार देखील सुरू आहे. आता पोलिसांकडनं नेमकी काय कारवाई केली जाते हे बघणं महत्त्वाचं असणार आहे.
या दोन घटनांसह नुकताच पुण्यामध्ये पोलीस कर्मचाऱ्यांना जाळून मारण्याचा झालेला प्रयत्न यावरून गुन्हेगार आता पोलिसांना जुमानतच नाहीयेत असं म्हणण्याऐवजी सर्व मर्यादा ओलांडून त्यांची हत्या सुद्धा घडवू शकतात असं म्हणावं लागेल. वर्दीतल्या माणसाला इतक्या निर्दयीपणे मरणाच्या दाराशी उभ्या करणाऱ्या आरोपींच्या पोलिसांनी मुसक्या आवळायला हव्यात. कायद्यानंही त्यांना कठोरात कठोर शासन करायला हवं. त्यानंतर तरी अशा विकृतांवर कायद्याची जरब बसावी. पुण्याहून बालाजी पोद्दार, Nashik हून किरण ताजणेसह रशीद इनामदार, pudhari news.